चिकन सुक्का म्हटलं की त्यात अनेक मसाले येतात असं आपल्याला वाटतं, परंतु कमी मसाल्यामध्ये अतिशय सुंदर असं चिकन सुक्का बनवता येतं. आणि हे मालवणी जसं चिकन सुक्का असतं त्याप्रमाणे मी बनवलं आहे. अगदी कमी साहित्यात पण एकदम असं चविष्ट बनवलेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघायची आहे, कारण तुम्हाला ही रेसिपी ट्राय करून बघायची आहे. नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत मालवणी टाईप कमी साहित्यामध्ये चिकन सुक्का. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. ते स्वच्छ धुवून त्याच्यातलं पूर्णपणे पाणी नितळून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा हळद त्यावर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर हे 10 मिनटं आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर आपण आता गॅसवर कढई ठेवणार आहोत. कढई छान अशी तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण हे चिकन जे बाजूला ठेवलं होतं 10 मिनिटासाठी ते त्यामध्ये घालायचं आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट मी ओबडधोबड वाटून घेतलेली आहे, खलबत्त्यात वाटलेली आहे, ती आता ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. मी टाकलेली आहे यामध्ये. आता छानपैकी हे चिकन असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यावर आपण ताट ठेवायचं आहे. ताटामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतायचं आहे आणि मीडियम गॅसवर हे चिकन छान असं वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. कोथिंबीर, एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो, अद्रकचा एक तुकडा आणि हिरवी मिरची आणि थोडासा लसूण, कारण अद्रक लसूणची पेस्ट आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता हा मसाला आपण मिक्सरमध्ये छान असा आबडधोबडच वाटून घ्यायचा आहे. आपण मिक्सरचा जो बटन आहे ते उलट्या साईडने फिरवून असा थोडासा मसाला वाटून घ्यायचा आहे. ह्याची पेस्ट करायची नाही आहे, हा असा जाडसरच वाटून घ्यायचा आहे. तुम्ही खलबत्त्यात जरी वाटला तरी चालेल. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आणि मिक्सरचं बटन उलटं फिरवून अशा प्रकारे आपण सुंदर असा मसाला वाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात पेस्ट झालेली नाही, एकदम ओबडधोबड वाटून घेतलेला आहे. आता आपण चिकन शिजलंय का बघूया. चिकनवरचं आपण ताट काढूया. तुम्ही पाहू शकता चिकनला छानपैकी पाणी सुटलेलं आहे. आता हे छान असं आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे. चिकनमध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही, हे चिकनचं सुटलेलं पाणी आहे. आणि छानपैकी असं चिकन आता आपण हलवून घ्यायचं आहे. आणि चिकन आता एक थोडा वेळ अजून आपण शिजण्यासाठी ठेवूयात. थोडंसं पाणी ओतायचं आहे चिकन शिजण्यासाठी. आणि आता छान ह्याला आपण मोठा गॅस करून एक 5 मिनटं ठेवूयात, जेणेकरून चिकन छानपैकी शिजलं जाईल. आता बघूयात आपण चिकन शिजले का. तुम्ही पाहू शकता छानपैकी चिकन शिजलेलं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आता आपण चिकन काढून घेतल्यानंतर ज्या कढईमध्ये आपण चिकन शिजवलं आहे तीच कढई फोडणीसाठी वापरायची आहे. आता मी इथे कढई पुन्हा गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो त्यामध्ये घातलेला आहे आणि छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. हा मसाला 1 ते 2 मिनिट छान मध्यम फ्लेमवर छान असा परतून घ्यायचा आहे आणि हा परतून झाल्यानंतर आपण आता त्यामध्ये बाकीचे पदार्थ घालणार आहोत. आता आपला मसाला परतून होतोय तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक देखील करा. आता तुम्ही पाहू शकताय आपला मसाला छान असा शिजलेला आहे. 1-2 मिनटं झालेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हळद घालणार आहोत, अर्धा चमचा घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. मी इथे 2 चमचे लाल तिखट वापरणार आहे. हा माझा घरगुती मसाला आहे, तुम्ही तुमचा जसा मसाला असेल त्यानुसार वापरू शकता. आणि चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे मी. आता पुन्हा एकदा हा मसाला छान असा हलवून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान मसाला परतून घ्यायचा. जेव्हा मसाल्याला तेल सुटतं तेव्हा समजायचं आपला मसाला छानपैकी भाजून झालेला आहे. आता मसाला इथे शिजण्यासाठी थोडासा मी पाण्याचा वापर करणार आहे. थोडासा पाणी टाकून मसाला आपण शिजवून घ्यायचा आहे. आता जे मसाल्याचं भांडं होतं, आपण मिक्सरचं भांडं वापरलेलं, त्यात पाणी घालून मी इथे पाणी ओतलेलं आहे. आता छान हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता छानपैकी असा मसाला आपला शिजलेला आहे. असा मसाला हलवताना कडाने जर जेव्हा तेल सुटतं तेव्हा समजून जायचं आपला मसाला परफेक्ट शिजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये शिजवलेलं चिकन घालून छान असं फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं चिकनसुद्धा शिजलेलं आहे. आता हे सर्व चिकन ह्यामध्ये घालायचं आणि मस्तपैकी परत एकदा आपण परतून घेणार आहोत. अतिशय सुंदर होतं हे. आता ज्या भांड्यामध्ये आपण शिजवलेलं चिकन काढलेलं त्यामध्ये एक थोडासा पाव कप पाणी ओतायचं आणि ते छान असं सूप आपण त्या चिकनमध्ये टाकायचं, कारण ती टेस्ट खूप छान लागते. अतिशय सुंदर असं आपलं चिकन फ्राय तयार आहे, चिकन सुक्का तयार आहे, मालवणी चिकन तयार आहे. तुम्ही जे म्हणू शकता ते तुम्ही म्हणा. आणि मस्तपैकी एक वाफ काढायची. अशा प्रकारे जबरदस्त असं चिकन सुक्का आपलं तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.